त्याच्यानंतर आमचा पवित्रा हा आक्रमकच असणार.
या गोष्टीची शासनाने कुठेतरी दखल घ्यायला पाहिजे.
हाँ, दोनों दोनों हाँ, दोनों नारे दे रहे, दोनों और दोनों दो नारे दो, बहुत पब्लिक दिख रही, बहुत पब्लिक दिख रही, दो नारे दो. हाँ, ये देखो पूरा ऐसा लंबा दिख रहा है ना. अरे तुम और आगे कर देते रामटेकी जी थोड़ा. हाँ, उधर से.
अशी कशी देत नाही, अशी कशी देत नाही. विदर्भ महसूल सेवक संघटनेचा, विदर्भ महसूल सेवक संघटनेचा एकच मागणी आहे, एकच मागणी आहे. चतुर्थ श्रेणी आमच्या हक्काची, चतुर्थ श्रेणी आमच्या हक्काची, एकच मागणी आहे. हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है.
इस समय मैं नागपुर के संविधान चौक पे हूँ. यहाँ पे चतुर्थ श्रेणी के लिए यहाँ पे आंदोलन शुरू है और यहाँ आप देख सकते हो, यहाँ पे बहुत हजारों संख्या में यहाँ पे इस समय आंदोलन कर रहे हैं. ताई, आपका नाम बता के आप बताइए कि आपकी क्या मांग है?
अ, नमस्कार, आम्ही अकोला जिल्ह्यातून आलेलो आहोत. आम्ही महसूल सेवक आहोत. आधीचं आमचं पदनाम कोतवाल असून आता ते नवीन नाव कोत महसूल सेवक असं मिळालेलं आहे. तर आमची अ, खूप दिवसांपासून पूर्वीपासूनची एकच मागणी आहे की आम्हाला चतुर्थ श्रेणीचा दर्जा देण्यात यावा, कारण आमचं पद हे शासकीय पद असून फक्त आमचं वेतन मात्र मानधन स्वरूपात निघते. आम्हाला चतुर्थ श्रेणीचा दर्जा देऊन आम्हालाही शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा देण्यात यावा आणि आम्ही शासकीय कर्मचाऱ्यांना जे काही रूल्स किंवा जे काही कर्तव्य आहेत ते सर्व आम्ही त्यांना त्यांच्याचप्रमाणे पार पाडतो. आणि महसूल सेवक असा एकमेव घटक आहे की जो चोवीस तास अविरत सेवा देतो. ग्रामीण स्तरावरचं हे पद असून गावामध्ये चोवीस तास अ, तलाठ्यांना सेवा असो, तहसीलदार असो किंवा अन्य कोणत्याही अधिकाऱ्यांना, तर अ, गावातली संपूर्ण माहिती ही कोतवाल मार्फतच मिळते. म्हणून आमची एकच अ, मागणी आहे की आम्हाला चतुर्थ श्रेणी देऊन जी आमच्या हक्काची मागणी आहे देऊन आम्हाला शासनाने उपकृत करावं.
अ, ताई, तुम्हाला म्हणजे असं का वाटत आहे की आता इतके दिवस तुम्ही या सेवेमध्ये या आणि आताच तुम्हाला च- चतुर्थ श्रेणीमध्ये घ्यावे असं तुम्हाला का वाटत आहे?
आम्हाला हे आताच नाही वाटत आहे, हे आमच्या आधीचे जे आमचे महसूल सेवक बांधव होते त्यांच्यापासूनची ही मागणी त्यांनी रेटून धरलेली आहे. पण शासनाने आजपर्यंत आमच्यावर म्हणजे कुठल्याहीच प्रकारची आमची मागणी मान्य केलेली नाही आहे. आमच्यावर आजपर्यंत अन्याय झालेला आहे शासनाकडून. तरी आमची शासनाला एकच मागणी आहे की आता तरी कुठंतरी हे थांबलं पाहिजे आणि आता आम्हाला चतुर्थ श्रेणी देऊन हे आंदोलन आमचं शेवटचं आंदोलन ठरवावं अशीच आमची एक विनंती आहे शासनाला.
अ, ताई, तुम्हाला का वाटत आहे की आता चतुर्थ श्रेणीमध्ये आज तुमचं आंदोलन आहे, तर तुमची शासनाकडे काय मागणी?
नमस्ते, मी सविता बचे, महसूल सेवक, अकोला. सर, कोतवाला हा असा घटक आहे महत्त्वाचा की तो गाव पातळीपासून जिल्हा पातळीपर्यंत सर्व प्रकारची कामे करतो, जसे की ई पीक पाहणी, डी बी टीचे सर्व कामे, टेक्नॉलॉजी. म्हणजे आमचा कोतवाल असा नाही की कुठंच मागं राहणार. सर्व प्रकारचे वरिष्ठ अधिकाऱ्यापासून सर्व कामे त्यांच्याकडे सोपवण्यात येतात. त्या मानाने त्यांना मानधन आम्हाला खूप कमी आहे. पंधरा हजार म्हणजे आता आताच्या काळात काहीच नाही. आणि जेवढी कामं आहेत त्या बदल्यात आमचं मानधन व्यवस्थित किंवा आमची ही एकच आता हे शेवटची मागणी की आम्हाला सरकारने चतुर्थ श्रेणी द्यावी.
अ, जर सरकारने तुमची मागणी ऐकली नाही तर तुम्ही अ, येणाऱ्या दिवसामध्ये कशा पद्धतीने सरकारकडे अ, मोठ्या जनसंख्येने तुम्ही आंदोलन करणार आहात?
आम्ही आक्रमकच असू. याच्यानंतर आमचा पवित्रा हा आक्रमकच असणार आहे, कारण आम्ही मागून मागून थकलेलो आहोत, म्हणून आम्ही आता भांडण शिकलेलो आहोत शासनाकडून आणि
आता आता आम्ही काम बंद आंदोलन करणार आहे.
आणि हे आंदोलन आमचं असं सुरू राहणार आहे सर.
कामबंदाचा आम्ही निवेदन
आता आम्हाला आम्ही पुष्कळ थकलेलो आहोत. आता आम्ही तरी नवीन लागलेलो आहोत समजा, ह्या खूप जुन्या आहेत आणि काही काही महसूल सेवक हे असे आहेत सर की त्यांची पंचेचाळीस पन्नास वर्ष त्यांची जी आहे सर्व्हिस झालेली आहे, पण त्यांना फायदा काहीच नाही आहे. आता ते रिटायरमेंट झालेले आहेत, त्यांचे अक्षरशः हाल आहेत सर. या या गोष्टी या सगळ्या गोष्टीची शासनानं कुठेतरी दखल घ्यायला पाहिजे, कुठेतरी त्यांना वाटलं पाहिजे की चतुर्थ श्रेणी द्यायला पाहिजे आम्हाला. मेन म्हणजे टेक्नॉलॉजीचा सगळा वापर होत आहे, सगळे कामं ऑनलाईन होत आहेत, आम्ही सगळं आमचं सहकार्य करत आहोत, तरी सुद्धा शासनाला असं वाटत नाही आहे की आम्ही एवढी मोठी जबाबदारी टाकून सुद्धा शासनाला कुठेतरी वाटायला पाहिजे की चतुर्थ श्रेणी आम्हाला द्यायला पाहिजे. आणि मेन म्हणजे असं सांगतो, संजय गांधीच्या योजना झाल्या सर, आणखी आपल्या पूर्ण पूर्ण गाव पातळीवरती जेवढे कामं आहेत ना, ती तलाठी नंतर आमचा एक दुवा तलाठी जे आहेत ते बाहेर गावून येतात, पण गावातलं प्रॉपर आम्ही असतो सर. प्रॉपर गावातली माहिती, गावातले सगळ्यांचे कामं, गावातले लोक आम्हाला विचारतात. आम्ही एक जबाबदार म्हणून आहोत, पण जबाबदारीचं एक पद ते आम्हाला नाही आहे आणि तोच दर्जा आम्हाला प्राप्त व्हावा असं आमचं म्हणणं आहे. आणि चतुर्थ श्रेणी आम्हाला मिळायलाच पाहिजे आणि त्यासाठी आम्ही आता काहीही करायला तयार आहोत.
अ, तुम्हाला काय वाटते ताई की चतुर्थ श्रेणीची जी मागणी आंदोलन सुरू आहे ती मागणी कधी पूर्ण होईल?
कधी पूर्ण होईल हे तर सांगता येत नाही, पण आमचे प्रयत्न आम्ही सोडणार नाही. कारण की महसूल सेवक हा असा घटक आहे जो वरिष्ठ कार्यालयात म्हणा किंवा गाव पातळीवर सर्व प्रकारे कामं सांभाळत आहे. आज महसूल सेवकाची गरज किती आहे शासनाला हे त्यांनाच माहिती आहे. त्यामुळे ही मागणी आमची योग्य आहे आणि यात शासनाने आम्हाला सहकार्य करून घ्या बस.
निश्चित निश्चितही यांची मागणी रास्त आहे. ज्या पद्धतीने यांच्यावर जे पिळवणूक होत आहे आणि ही मागणी यांची रास्त आहे. ताई, अजून काय म्हणायचं आहे तुम्हाला?
आणखी आमचं असं म्हणणं आहे सर की डाक वाटायचे कामं आम्हाला असतात. मोठ्या जे पदाधिकारी आहेत किंवा मोठे ऑफिसेस आहेत तिथे आमचे ड्युट्या लागतात सर. त्यासाठी आम्हाला कोणतंच इतर मानधन आम्हाला मिळत नाही. आम्ही आमच्या पगारामध्येच करतो. आमचे कुठे कुठे ड्युट्या लागतात, कोणते कोणते कामं असतात, सगळे कामं जे आहेत ते आपसूक आमच्याकडून करून घेतले जातात. त्या मोब त्या कामाच्या मोबदल्यात आम्हाला काहीच मिळत नाही. आम्हाला फक्त मिळतो तो तेवढा पगार, ते मानधन. आम्हाला पगार तेवढा पाहिजे नाही, आम्हाला पाहिजे तर ते फक्त चतुर्थ श्रेणीच पाहिजे.
सरकारने आम्हाला मानधनावर शासकीय दर्जा प्राप्त करून द्यावा, हीच आमची सरकारकडे विनंती आहे.
बीएलओच्या ड्युट्या सुद्धा आमच्या त्याच लागतात, बीएलओ म्हणून लागतात. बीएलओ हे पद जबाबदारीचं पद आहे आणि ते सुद्धा कोतवाल पाडत आहे, कोतवाल करत आहे. ज्या ठिकाणी तलाठी नसतो त्या ठिकाणी सगळं कारभार जो आहे तो कोतवाल पाहते आणि त्या ठिकाणी चतुर्थ श्रेणी हा दर्जा आमचा हक्क आहे सर आणि तो आम्हाला मिळालाच पाहिजे असं आम्हाला वाटतं.
सर्व प्रकारची गावातली माहिती कोतवाल हा कलेक्टरपर्यंत पोचून पोहोचवते.
तर निश्चितही चतुर्थ श्रेणीची मागणी करण्यासाठी नागपूरमधील संविधान चौकामध्ये हजारो संख्यामध्ये कर्मचारी आले आहेत आणि आपण बघू शकता की यामध्ये यांची एकच मागणी आहे की चतुर्थ श्रेणी ही लागू झाली पाहिजे.